नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं आज आपल्याला बनवायचं आहे लिंबाचे लोणचे. इथं मी एक किलो लिंब घेतलेले आहेत, पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसून घेतलेले आहेत. पुसल्यानंतर फॅनखाली एक ते दीड तास राहू दिलेले. दिल्यानंतर त्यांना अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. एका लिंबाच्या चार फोडी केलेल्या आहेत मी इथं अशा पद्धतीने, आणि त्याच्यातलं जे बी असतं तेही काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला लिंबाचे चार भाग करायचे आहेत. जेवढे लिंब घेतले आहेत तेवढीच मी साखरही घेतलेली आहे. इथं मी एक किलो साखर घेतलेली आहे. या साखरला आपण लिंबांवरती टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टाकून झालेलं आहे. आता थोडीशी साखर वरून व्यवस्थित पसरून द्यायची आहे. अशा पद्धतीने आता ही साखर व्यवस्थित पसरून द्यायची आहे लिंबांवरती, जेणेकरून पाणी व्यवस्थित साखरेचं होईल. अशा पद्धतीने मिक्स करत चालायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे लिंब आणि साखर. अशा पद्धतीने मिक्स करत चालायचं आहे. बघा, मिक्स झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर या लोणचाला आपण आठ ते दहा दिवस अशाच प्रोसिजरमध्ये राहू द्यायचं आहे. झाकून घेतलेले आहे. बघा, आठ ते दहा दिवसानंतर अशा पद्धतीने हे लोणचं तयार झालेलं आहे. न गॅस पेटवता, न काही केमिकल न टाकता अशा पद्धतीने हे लोणचं मी इथं बनवलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि बेसिक साहित्याने हे लोणचं बनवलेलं आहे. मस्तपैकी खूप छान लोणचं झालेलं आहे. बघा, तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने लोणचं करून बघा, मस्तपैकी खूप छान झाले. साखरेचंही पाणी व्यवस्थित झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने लिंब व्यवस्थित मुरून गेलेले आहेत. आता आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं टाकून घ्यायचं आहे. चमचीच्या साहाय्याने आपल्याला बरणीमध्ये टाकून घ्यायचं आहे.
टाकल्यानंतरही बरणीमध्ये या लोणच्याला आपल्याला आठ ते दहा दिवस तसंच राहू द्यायचं आहे. झाकण लावून पॅक ठेवून द्यायची बरणी. नंतर आठ ते दहा दिवसांनी या बरणीला व्यवस्थित उघडून मग लोणचं व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी बरणीमध्ये टाकून दिलेलं आहे. हे साखरेचं पाणी आहे, हे पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मस्त अगदी सोपी पद्धत आहे लोणचं बनवायची. न गॅस पेटवायचा न काही हे करायचं. बघा मस्तपैकी खूप छान. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा लोणचं करून बघा, वर्षभर टिकतं अशा पद्धतीने लोणचं केलेलं मस्तपैकी.